नमस्कार मित्रांनो, मी आत्ता कर्वे रोडला आलोय. सहज आमच्या पिक्चर बॉयचं फोटोशूट होतं आणि त्या संदर्भात आलो आणि आता साडेसात वाजले असते जस्ट मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आत्ता आलोय पण इतकं traffic आणि ती लागतंय मित्रांनो, म्हणजे पुण्याची परिस्थिती बघितली तर अतिशय भयंकर. लवकर जर एखाद्याला घरी जायचं असेल तर इम्पॉसिबल. बरोबर आहे, तुम्ही मस्त म्हणता घनश्यामजी, ही सिटी आहे, ही तुमचं गाव नाही, तुम्ही क वेळेत घरी पोहोचायला. पण विचार करा, वेळेत घरी पोहोचायचं नाही, पण काय होतंय रस्त्याने प्रवास करत असताना traffic इतकं की आता मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, हे पहा traffic, इतकं प्रचंड traffic. माझं सर्व नेत्या मंडळींना एकच विनंती आहे, सिटी आहे मान्य आहे, मोठं शहर आहे pune, पण या traffic वरती जरा काहीतरी नियंत्रण बसवलं पाहिजे. फोर व्हीलर कशा चालतायत, टू व्हीलर कशा चालतायत, याच्याकडे जरा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि गाडी चालवणाऱ्यांना किती त्रास होत असेल, ही माझी इथल्या म्हणजे जे आमदार खासदार आहेत त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून प्लीज कृपया विनंती करतो, जरा लक्ष द्या, traffic कमी झालं पाहिजे, हेच तुम्हाला सर्वांना आवाहन करायचे. आज पहा ही काय परिस्थिती या भागातली, हा लोक ड्रायव्हर लोकांनी गाड्या कशा चालवायच्या. हम्म.